गुड आफ्टरनून सगळ्यांना. बघा, हा जो प्रश्न होता, हा प्रश्न जुलैमध्ये जो पेपर एक झालेला होता त्यामध्ये आलेले प्रश्न आहेत. आता आपण आनुवंशिकता आणि वातावरण हा जो टॉपिक होता याच्यावर आधारित बॅच जॉईंटसाठी नंबर, कारण बॅच जॉईंट झालेल्याच विद्यार्थ्यांना 7498993466 आणि कॉलिंग नंबर 9561993466. बघा, याच्यावर तुम्ही बॅच जॉईंट करू शकतात कॉल करून. आता हा प्रश्न आनुवंशिकता आणि वातावरण या टॉपिकवर आलेला होता. प्रश्न काय म्हणतो हे समजून घ्या. आनुवंशिकता पूरी तरह से व्यक्ती को डॅश डॅश कोणी, म्हणजे पूर्णपणे आनुवंशिकतेने काय निर्धारित असतं पूर्णपणे. आता आनुवंशिकतेने काय काय निर्धारित असतं? आता तुम्हाला काय होतं, जे वातावरणामध्ये जे आहे ते पहिले तुम्हाला. आता जेंडर, जेंडर काय असतं? सामाजिक. सामाजिक म्हणजे काय झालं? वातावरण. शिकणे की शैली म्हणजे काय? माणूस शिकतो कुठे? आनुवंशिकतेने थोडी शिकतो. एखादा त्या आनुवंशिकला जन्माला आला म्हणजे तसाच होईल आजोबा, म्हणजे हे पण कुठे शिकलं? समाज. म्हणजे समाज म्हणजे काय? याला पण वातावरण. शैक्षणिक सफलता, शैक्षणिक सफलता म्हणजे तो एखाद्या ठिकाणी प्रगती, प्रगती कशी करेल? जर त्याला चांगलं वातावरण मिळालं, चांगली शाळा मिळाली तो चांगला शिकेल, आणि जर चांगलं वातावरण मिळालं नाही तर म्हणजे सफलता पण कुठे असते? समाजावर अवलंबून असते. म्हणजे कुठे असतं हे? वातावरणावर. हे तिघं घटक कुठे? वातावरणावर. मग आता वाचलं काय? फक्त सेक्स म्हणजे काय? जे लिंग असतं, फक्त लिंग काय असतं? पूर्णपणे कुठे असतं? आनुवंशिकतेवर अवलंबून असतं. म्हणजे काय? फक्त एक म्हणजे काय झालं? हे पण कट झालं, हे पण कट झालं. आता इथे बघा ऑप्शनमध्ये ऑप्शन इथे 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 काय म्हटलं? दोन, अजिबात नाही. तर काय आता ऑप्शन 1 याचं उत्तर आहे, कारण आनुवंशिकतेवर पूर्णपणे काय असतं? लिंग. कारण बघा, मुलगा आणि मुलगी हे काय असतं? आनुवंशिकतेवर असतं, बरोबर आहे का नाही? म्हणून काय असतं? सेक्स पूर्णपणे आनुवंशिकतेवर अवलंबून असतो. आता प्रश्न 17वा, प्रश्न 17वा काय म्हणतोय आपण बघून घेऊया. अभिकथन, शिक्षकों को कक्षा में प्रश्न पूछने पर ध्यान देना चाहिए. म्हणजे बघा, शिक्षकाने वर्गात कशावर ध्यान दिलं पाहिजे? प्रश्न पूछने पर ध्यान देना चाहिए. निर्देश देने की बजाय प्रश्न पूछने के लिए प्रोत्साहित करना चाहिए. म्हणजे शिक्षकाने काय केलं पाहिजे? प्रश्न विचारले पाहिजे. निर्देश देने की बजाय म्हणजे शिक्षकाने फक्त त्यांना नियम आणि निर्देश देण्यापेक्षा काय केलं पाहिजे? त्यांना प्रश्न पूछने के लिए म्हणजे त्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करायचं का तुम्हाला काय समस्या आहेत, मला प्रश्न विचारा. म्हणजे काय अभिकथन योग्य आहे. तिसरं काय कारण काय म्हटलंय बघा, बाल केंद्रित शिक्षणशास्त्र का अर्थ. बघा, बाल केंद्रित शिक्षणशास्त्राचा अर्थ काय आहे? बच्चों की आवाज को महत्व देना और उनकी प्रतिभागिता का सुनिश्चित करना. म्हणजे बाल केंद्रित शिक्षणाचा अर्थ काय असतो का प्रत्येकाचा सहभाग घेणं, आवाज को महत्व देणं. आवाज म्हणजे काय? त्यांना प्रश्न विचारण्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांची प्रतिभागिता काय करणं, त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या सहभाग घ्यायला लावायचा, प्रत्येकाला प्रश्न विचारायला लावायचे. म्हणजे काय झालं, इथे पण काय म्हटलेले, प्रश्न पूछने, प्रश्न पूछने के लिए प्रोत्साहित करणं म्हणजे आवाज कोणाचा आहे? विद्यार्थ्यांचा. आणि इथे पण काय आहे, प्रश्न पूछने के लिए प्रोत्साहित करणं म्हणजे आवाज कोणाचा? विद्यार्थ्यांचा. म्हणजे दोघं ठिकाणी काय आहे, एकाच टॉपिकवर बोलल्या गेलेले आहे. म्हणजे आता बघा, तुम्हाला मी सांगितलं, दोघं एकाच टॉपिकवर बोललं असतील तर त्याचं काय असतं, एकमेकाची सही व्याख्या करतात. कारण काय होतं, इथे पण प्रश्न विद्यार्थ्यांनाच महत्त्व आणि इथे पण कोणाला महत्त्व आहे? विद्यार्थ्यांनाच महत्त्व. आता बघा दोहराव. आता हा जो प्रश्न आहे, दोहराव वो बार बार किए जाना वाला व्यवहार किसकी विशेषता है. आता दोहराव, दोहराव म्हणजे काय, एखादा शब्द. आता बघा, एखादा असा मुलगा असतो, त्याला जर आपण म्हटलेलं ना, त्याला आपण म्हटलं लावलं सचिन, काय म्हण, सचिन नाव म्हण, तर त्याच्या तोंडात लवकर येत नाही, ते स स स स सचिन म्हणतं. म्हणजे असा काय होतो, हा राहतो सोलीन क्रमविकार. सोलीन क्रमविकार म्हणजे काय, या शब्दानंतर दुसरा शब्द कोणता येईल किंवा त्या ह्या क्रममुळे काय होतं, असा समस्या निर्माण याला म्हटलं जातं सोलीन क्रम विकार. प्रश्न 19वा बघा, जेवढं तुम्ही समजून घेणार. शिक्षार्थी, शिक्षार्थी म्हणजे कोण? विद्यार्थी. बघा, शिक्षार्थी अधिगम प्रक्रिया में व्यस्त और सक्रिय रूप से शामिल महसूस करते. म्हणजे विद्यार्थी काय म्हटले, सक्रिय रूप से, सक्रिय रूप से आणि व्यस्त सक्रिय म्हणजे काय, जेव्हा एखादा विद्यार्थी ॲक्टिव्ह आणि काळजीपूर्वक लक्ष केव्हा देईल, असा हा प्रश्न आहे. केव्हा लक्ष देईल? पहिलं ऑप्शन काय म्हटले, गतिविध्या उनके संदर्भ में होते. बघा, म्हणजे पहिलं ऑप्शन योग्य आहे का, का जर विद्यार्थ्यांना त्यांच्याच लेवलला आणि त्यांच्याच संदर्भात जर शिकवलं जात असेल तर ते काय होईल, नक्कीच लक्ष देतील. दुसरं ऑप्शन काय म्हटले, अधिगम का बल दोहराव पर होना चाहिए. म्हणजे काय, विद्यार्थ्यांना तुम्ही जर पाठांतर करायची सवय लावली तर ते खरंच व्यस्त आणि सक्रिय असतील का? अजिबात नाही, कारण ते काय असेल, त्यांना हुकमपट्टीचं शिक्षण वाटेल. म्हणजे काही ऑप्शन पण येत नाही. तिसरं ऑप्शन काय म्हटलेलं आहे, शिक्षार्थियों को सामाजिक भावनात्मक आवश्यकताओं की उपेक्षा केली चाहिए. उपेक्षा, उपेक्षा म्हणजे त्यांना तुम्ही म्हणाल का तुझं मत आहे एकदम अयोग्य आहे, उपेक्षा करणे. अपेक्षा असतं तर योग्य, उपेक्षा करणे म्हणजे काय, त्यांच्या भावनांना तुम्ही महत्त्व देत नाही. मग त्याला जर विचारलं, हां पावसाचा आवाज कसा होता, आता विद्यार्थी त्यांच्या बाकी सर सर धो धो, पण जर तुम्ही म्हटले नाही तू काही पण उत्तर देतो, म्हणजे काय झाले, तुम्ही उपेक्षा केली, म्हणजे हे पण योग्य नाही. उनके पूर्व ज्ञान को पृथक किया जाता है और नकारा जाता है. म्हणजे इथे काय म्हटले बघा, उनके पूर्व ज्ञान को पृथक किया जाता है, नकारा जाता है, म्हणजे त्यांचं पूर्वज्ञान काय करायचं, विचारून घ्यायचं आणि काय करायचं, त्यांना नकार द्यायचं. मग एखाद्या विद्यार्थ्यांकडून सांगून घ्यायचं, हां तुम्ही पाहिलेल्या प्राण्यांची माहिती सांगा, विचारून घ्यायची आणि नंतर त्यांना सांगायचं हे अगदी खोटी माहिती आहे, तुम्हाला याच्या बाबतीत काही माहीत नाही, म्हणजे असं तुम्ही करणार का, हे पण निगेटिव्ह आहे. पण विद्यार्थी सक्रिय रूप से आनंददायी वातावरण केव्हा निर्माण होईल का, ज्या गतिविध्या जे तुम्ही शिकवणार आहे ते त्यांच्या संदर्भात पाहिजे. पहिलीचा विद्यार्थी आहेत ना, मग त्याला उदाहरणं तुम्ही गणित शिकवताय तर कसे उदाहरण, हां 4 आंबे रामला दिले, 5 लाडू श्यामला दिले, 5 गोट्या धनश्रीला दिल्या, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही काय कराल, त्यांना उदाहरणं असतात. आणि जर तुम्ही त्यांना असं एक्स प्लस वाय असं जर तुम्ही सांगायला लागले, म्हणजे ती गतिविधी त्यांच्या संदर्भात राहील का, अजिबात राहणार नाही. म्हणजे विद्यार्थी केव्हा सक्रिय रूप से महसूस करते, जेव्हा त्या गतिविधी त्यांच्या संदर्भात असतील.
आता प्रश्न 20वा काय म्हटलेले? आमतौर पर सीखने की अक्षमता कठिनाई वाले बच्चे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अक्षमता, अक्षमता म्हणजे त्यांच्यामध्ये ते कठीण निर्माण होतं का, हे अवघड आहे, हे असं आहे, हे तसं, हे का निर्माण होतं? नजर कमजोर होणे के कारण, म्हणजे नजर कमजोर असते का त्यांना, त्याच्यामुळे त्यांना अभ्यास कठीण वाटतो, म्हणजे काय हे चुकलं, काहीच योग्य नाही. अपनी भावनाओं को नियंत्रित करने में समस्या, म्हणजे त्यांना अशा भावना नियंत्रण करण्यासाठी प्रॉब्लेम येतो का, नाही बाबा याची भावना नियंत्रण होत नाही म्हणून हा शिकत नाही, म्हणजे हा हे पण कारण योग्य नाही आहे. एक जैसे दिखने वाले अक्षरों का वर्ण का भ्रम होता है. म्हणजे बघा, एखाद्या विद्यार्थ्याला काय होतं, एखादा काही वाचत असेल तर काय असेल, त्याला भ्रम असतो. भ्रम असतो म्हणजे याला हे म्हणतात की त्याला त्या म्हणतात, याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये त्याला शिकण्याच्या क्षमतेमध्ये कठीणाई निर्माण होते, म्हणजे काय योग्य आहे. मानकी बुद्धी परीक्षण के माध्यम से निदानित बहुत कम बुद्धी होती. म्हणजे बघा, म्हणजे असं काही असतं का त्यांना बुद्धी कमी असते, असं अजिबात नसतं. तर हा प्रॉब्लेम कशामुळे होतो का, एक जैसे अक्षर, म्हणजे बघा कधी कधी 9 आहे हा त्यांना 6 सारखं, म्हणजे काय होतं याच्यामुळे त्यांना कठीण नाही, मग मला येत नाही आणि मला हे समजत नाही, बरोबर आहे का नाही. एखादा शब्द दिलेला असेल, ए असेल, बी असेल, मग याच्यामुळे काय होतं त्यांना याला हे म्हणतात का ते म्हणतात, याच्यामुळे हा तो प्रॉब्लेम येतो. म्हणून याचं उत्तर काय होतं का एक जैसे दिखने वाले अक्षर को लेकर भ्रम होता है. आता प्रश्न बघा, हा प्रश्न मोठा होता, तुम्हाला मोठा प्रश्न दिला का तुम्हाला काय होतं, प्रॉब्लेम होतो. आता पण समजून घेतलं तरच सोपं जाईल. ऐसे बच्चे जिन्होंने बहुत कम उम्र में मानव, बघा मानव आता एक तुम्हाला दिलेले सामाजिक अभाव का अनुभव किया, म्हणजे बघा जे मुलं काय असतात लहानपणापासून सामाजिक अभाव, म्हणजे बघा काय असेल त्या मुलांना कुठेतरी कामाला जावं लागत असेल त्यांच्या आईवडिलांबद्दल किंवा ऊसतोडीला, म्हणजे असे काय सामाजिक त्यांच्यामध्ये अभाव, म्हणजे काय काहीतरी समजा त्यांना आई नसेल, वडील नसेल किंवा काहींना आई वडील नसेल, मग याच्यामुळे काय होतं सामाजिक अनुभव क्या है, आमतौर पर उनके विकास में देरी या बाधा उत्पन्न होती. म्हणजे काय, एखादा विद्यार्थी समजा त्याला आई वडील नाही किंवा चांगली शाळा मिळाली नाही, लहानपणापासून त्याच्यावर म्हणजे मारझोड करणारं ओरडणारं कोणी असेल तर काय होईल, नक्कीच त्याच्या विकासामध्ये बाधा निर्माण होईल. और पूर्ववास के बावजूद भी विकास में कुछ क्षेत्रों में सुधार अधिपन होने की संभावना है. यदि अवधि जिनमें विकास पर्यावरणीय समर्थन के महत्त्वपूर्ण प्रभावित होगा. म्हणजे काय होतं याच्यामुळे काय होतं बा, लहानपणापासून एखाद्या मुलाला कुठेतरी टॉर्चर होत असेल, त्याच्या भावना दुखावल्या जात असेल, तर याचा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, याला म्हटलं जातं संवेदनशील अवधी. काय कारण तो काळ लहानपण काय ते संवेदनशील काळ असतो. त्यामध्ये काय असतं, त्यांना जर तुम्ही त्यांना जिव्हाळा लावला नाही, त्या प्रकारचं मार्गदर्शन केलं नाही, त्याच्यामुळे काय होतं विपरीत परिणाम होतो. याला काय म्हटलं जातं संवेदनशील अवधी.
प्रश्न 22वा. आता तुम्हाला सांगितलं होतं, जेंडर रूढीवाद तुम्हाला कधी सोडत नाही. विभिन्न जेंडर के व्यवहार के बारे में पूर्वकल्पित सामान्यीकरण. पूर्वकल्पित सामान्यीकरण म्हणजे काय? मुली कमजोर असतात, मुलं बलशाली असतात, असं काय असतं? तुम्ही पूर्वकल्पित, पूर्वकल्पित म्हणजे जे समाजामध्ये पूर्वीपासून चालवत आलेले या सामान्यीकरणाला किंवा या संकल्पनेला काय म्हणतात? जेंडर रूढीवाद म्हणतात. काय म्हणतात? जेंडर रूढीवाद असं म्हटलं जातं. प्रश्न 23वा, एक समावेशी कक्षा में, एक समावेशी कक्षा. आता समावेशी कक्षेचं उद्दिष्ट मी तुम्हाला सांगितलं होतं. विशेष बच्चे हमेशा अपने पाठ्यचर्या पर काम करते. आता बघा, आता विशेष बच्चे जर काम करत असेल तर बाकीच्यांनी काय करायचं? म्हणजे हा पण तोटा होईल, म्हणजे काही याचं येत नाही. सभी बच्चों के लिए बघा, सभी बच्चों की कक्षा में गतिविधियों तक पहुंचने के लिए कक्षा की क्रिया में शामिल करें. म्हणजे बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला काय करायचं? गतिविधिया, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला ॲक्टिव्ह करायचं, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये सहभागी करायचं, हा उद्देश समावेशी कक्षाचा असतो. म्हणजे काय, हे पॉझिटिव्ह आहे. विशेष बच्चों को जरूरतमंद और आश्रित के रूप में देखना चाहिए. म्हणजे एखादा दृष्टीबाधित विद्यार्थी असेल, त्याला तुम्ही काय आश्रित म्हणजे काय, नाही बाबा हा आपल्याकडे आलेला आहे आणि आपण म्हणजे काय ज्या प्रकारे आश्रित म्हणजे माझ्यावरच याचं अवलंबून आहे, असं तुम्ही करणार का? अजिबात करणार नाही. म्हणजे समावेशी शिक्षा राहणार नाही. सभी बच्चों के लिए समान पाठ्यचर्या का पालन करना. आता जर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी समान पाठ्यचर्या लावली, अपंग विद्यार्थी जरी ते तुम्ही त्याला सांगत बसले का तू लिखाण काम केलंच पाहिजे, दृष्टीबाधित विद्यार्थी त्याला तुम्ही सांगाल का हे पुस्तकं वाच, मुद्रित पुस्तकं वाचू शकतो का? अजिबात नाही. त्याला ब्रेल म्हणजे काय समान पाठ्यचर्या तुम्ही लागू करू शकतात का? अजिबात करू शकत नाही. म्हणजे काय, ऑप्शन 2 याचं उत्तर काय, सभी बच्चों की कक्षा में गतिविधियों तक पहुंचने के लिए कक्षा में क्रिया शामिल आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी काय करणार तुम्ही, त्याला अभ्यासक्रम तशी निवड करणार. प्रश्न 24वा. आता आलोचनात्मक चिंतन, आलोचनात्मक चिंतनवर आलेला प्रश्न आहे. आलोचनात्मक सोच वाले प्रश्न पूछने का प्राथमिक उद्देश. बघा, आलोचनात्मक प्रश्न का विचारतो शिक्षक, कशासाठी विचारतो? पहिला ऑप्शन काय म्हटलेले, छात्रों को प्रक्रियात्मक ज्ञान विकसित करने में क्षमता. म्हणजे काय, जे पूर्वपाठ चालू आलेलं आहे तेच प्रक्रियात्मक ज्ञान पुढे चालू करण्यासाठी का तेच पुढे कंटिन्यू ठेवण्यासाठी प्रश्न आलोचनात्मक करतात का? अजिबात विचारत नाही. म्हणजे काय झालं, एकट झालं. छात्रों को ज्ञान और समझ कौशल्य का आकलन करणे, म्हणजे याच्यासाठी तुम्ही प्रश्न विचारतात का आज आलोचनात्मक, का विद्यार्थी किती हुशार आहेत आणि त्यांना काय समजतं, याच्यासाठी पण तुम्ही प्रश्न विचारत नाही आलोचनात्मक. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, उच्चस्तरीय सोच और समस्या समाधान कौशल्य को बढ़ाने के लिए. म्हणजे कशासाठी प्रश्न विचारतात तुम्ही का उच्चस्तरीय सोच. उच्चस्तरीय सोच म्हणजे काय, विद्यार्थी कोणकोणत्या पातळीवर विचार करू शकतो, एखादी समस्या सोडवण्यासाठी त्याच्याकडे कोणकोणते गुण आहेत, कशी मांडणी करतो, त्याच्याकडे विचारिक पातळी काय आहे, त्याचे विचार वाढले पाहिजे, यासाठी तुम्ही आलोचनात्मक प्रश्न विचारतात. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलं, छात्रों को जानकारी याद रखने के लिए प्रोत्साहित करे. बघा, छात्रों को जानकारी याद करण्यासाठी तुम्ही प्रश्न आलोचनात्मक करतात का? अजिबात नाही. म्हणजे ऑप्शन 3 काय याचं उत्तर आहे.
आता प्रश्न आहे 25वा. प्रश्न 25वा काय म्हटलंय बघा, सामाजिक रचनावादियों के अनुसार, सामाजिक रचनावादी म्हणजे कोण? लेव वायगोत्स्की के अनुसार अधिगम प्रक्रिया के बारे में निम्नलिखित में से कौन सा कथन सही है? सामाजिक रचनावादींच्या नुसार कोणचं कथन योग्य आहे? पहिलं काय म्हटलंय, अधिगम एक व्यक्तिगत प्रक्रिया जो अलगाव में होता है. आता अधिगम व्यक्तिगत प्रक्रिया नाही, सामाजिक रचनावादी काय म्हणतात का अधिगम काय आहे, एक सामाजिक प्रक्रिया आहे, व्यक्तिगत प्रक्रिया नाही. अलगाव, अलगाव म्हणजे काय, व्यक्तीला समाजापासून वेगळं करून शिक्षण होईल का? अजिबात नाही, लगाव से होत आहे. म्हणजे काय झालं, पहिलं ऑप्शन कट झालं. अधिगम केवळ औपचारिक शैक्षणिक विन्यास से होत आहे, म्हणजे जे तुम्ही शिक्षण घेतात फक्त औपचारिक पद्धतीने होता का? अजिबात नाही, तर ते अनौपचारिक पद्धतीने पण होतं. म्हणजे काय, अनौपचारिक पद्धतीने भाषा शिकलं म्हणजे प्रत्येक वेळा आपण शाळेतच शिकू का? अजिबात नाही. आपण आजूबाजूच्या परिसरात जे शिकतो त्याला अनौपचारिक म्हणतात. म्हणजे काय झालं, इथे काय म्हटलंय, फक्त औपचारिक, म्हणजे हे पण निगेटिव्ह झालं. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, अधिगम एक निष्क्रिय प्रक्रिया आहे. आता तुम्ही वाचले असेल, अधिगम काय सक्रिय प्रक्रिया आहे, निष्क्रिय आहे का? अजिबात नाही, म्हणजे हे पण कटलं. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलं, अधिगम अर्थ निर्माण की एक सामाजिक प्रक्रिया आहे. म्हणजे सामाजिक रचनावादी काय म्हणतात का अधिगम काय आहे, एक सामाजिक प्रक्रिया आहे. माणूस कुठे शिकतो, समाजामध्ये शिकतो. म्हणजे तुम्हाला निगेटिव्ह काढता आलं पाहिजे. आता प्रश्न हा 26वा, हा थोडा आहे ना, थोडा पेडॉलॉजिकल, थोडा या वेळा यांचं उत्तर चुकलेलं आहे, पण नक्कीच दुसऱ्या वेळा याचं उत्तर नक्कीच बदल होईल. आता बघा, अभिकथन काय म्हटलंय, जबकि कुछ बच्चे 12 महीने की उम्र में बड़बड़ाते और दो शब्द वाक्य बोलना शुरू कर देते, अन्य 20 महीने की उम्र में ऐसा नहीं कर पाते. म्हणजे की इथे काय म्हटलंय, काही मुलांचा भाषा विकास म्हणजे काही मुलं 12 महिन्याचे असतात तेव्हा बोलू लागतात, पण काही मुलं काय करतात 20 महिन्याचे पण होतात तरी ते बोलू लागत नाही. म्हणजे बरोबर आहे का नाही, हा हे आज सत्य आहे, म्हणजे हे सत्य आहे. पण अभि कारण काय म्हटलंय, विकास प्रतिमान केवल सांकेतिक और व्यक्तिगत बच्चों को विकास काफी भिन्न होता है. म्हणजे इथे काय म्हटलंय का व्यक्तीचा विकास काय असतो, केवळ सांकेतिक रूप से भिन्न होता है. पण हा प्रश्न थोडा संदिग्धच आहे, हा प्रश्न थोडा संदिग्ध आहे, याचं उत्तर पण संदिग्धच आलेलं आहे. याच्यामध्ये एखाद्या वेळेस ते उत्तर पुढे भविष्यात हे चेंज होऊ शकतं. सीटेटने याचं उत्तर काय दिलं होतं, ऑप्शन 1, म्हणजे काय हे पहिलं तर बरोबर आहे, पण दुसरं पण यांनी बरोबर दिलेलं आहे. कारण काय होतं, अध्यापन शास्त्रावर जे प्रश्न असतात शेवटचे आन्सर हे तेच देऊ शकतात, त्याच्यामुळे हा एवढा संदिग्ध प्रश्न आहे. प्रश्न 27वा, प्रश्न 27वा होते वृद्धी आणि वाढ या टॉपिकवर आलेला आहे. कुठून आले, वृद्धी आणि वाढ. बच्चों की लंबाई और वजन किसका उदाहरण है? बच्चों की लंबाई, लंबाई और वजन कशाचं उदाहरण असतं, ते मात्रात्मक असतं. मात्रात्मक म्हणजे बघा, आपण मुलांची उंची मोजू शकतो, याला काय म्हटलं जातं मात्रात्मक. त्यांचं वजन मोजू शकतो, याला काय म्हटलं जातं मात्रात्मक. आणि विकास काय असतो, गुणात्मक असतो. आता विकास काय असतो, गुणात्मक, म्हणजे मी किती हुशार आहे हे तुम्हाला मोजता येईल का, म्हणून याला गुण म्हटलं जातं, आणि ज्याला मोजता येतं त्याला मात्रात्मक म्हटलं जातं.
म्हणजे याचं उत्तर काय? ऑप्शन 1 हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न 28वा. आता हा जो लॉरेन्स कोलबर्ग याचा जे सिद्धांत होता, आता या लॉरेन्स कोलबर्गच्या सिद्धांत हेजा की दुविधा को पेश, आता बघा एक हेजा नावाचा होता, त्याच्यावर ते सगळा टॉपिक आहे. हेजा की दुविधा को पेश कर जाने पर अरुमिता तर्क देती है कि कानून इन परिस्थितियों के लिए स्थापित नहीं किया गया था, इस स्थिति में दवा लेना वास्तविक में सही नहीं लेकिन उचित है. म्हणजे काय, त्याची पत्नी आजारी असते आणि त्या पत्नी आजारी असल्यामुळे त्याच्याकडे पैसे नसतात आणि त्याला ते मेडिकलमधून ती दवाई घेतली तरच ती जिवंत राहील. मग इथे काय म्हटलं जातं, याचं उत्तर काय होतं, नैतिक म्हणजे या अरुणितेला काय वाटतं का जरी ते चुकीचं होतं, त्याने ती चोरी केली जरी चुकीची होती, पण त्याने ती बाईचं जीवन वाचेल, बाईचं जीवन वाचेल, ती चांगली होईल, याच्यासाठी चोरी केली तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे काय, नैतिकता का विरोधाभास, म्हणजे काय, तुम्ही खरं किती वागणार. जर एखाद्याचं लोकतांत्रिक व्यक्तिगत अधिकारावर जर अन्याय होत असेल आणि ती बाई जर मरून जात असेल तर तुम्ही काय करा, ती चोरी पण करू शकता. म्हणजे काय झालं, नैतिक विरोधाभास का व्यक्तिगत अधिकारा का लोकतांत्रिक, म्हणजे स्वतःचा अधिकार पण महत्त्वाचा असतो, कारण तिचं जीवन वाचलं पाहिजे. प्रश्न 29वा. आता इथे काय म्हटलंय बघा, प्रतिभाशाली बच्चों के संदर्भ में निम्नलिखित में से कौन सा सही है. प्रतिभाशाली, प्रतिभाशाली म्हणजे गिफ्टेड्स, म्हणजे हुशार मुलांसंदर्भात. आता हुशार मुलांसंदर्भात काय सही आहे, प्रतिभाशाली बच्चे सीखने में अक्षमता में जोखिम से मुक्त होते. म्हणजे असं आहे का जे हुशार विद्यार्थी असतात त्यांच्या जीवनात कधी पराभव येणार नाही? येईल ना, बरोबर आहे का नाही? पराभव तर येऊ शकतो, पराभव तर प्रत्येक म्हणजे किती जरी हुशार राहिला त्याच्यामध्ये काय होईल, जोखीम से मुक्त होईल, जोखीम तर निर्माण होईल ना. एखादा नवीन असेल, टॉपिक शिकायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होईल, असं असतं का? अजिबात नाही. प्रतिभाशाली बच्चे निश्चित रूप से शैक्षणिक, सामाजिक, भावनात्मक सभी क्षेत्रों में उत्कृष्ट. म्हणजे प्रत्येक प्रतिभाशाली विद्यार्थी, हुशार विद्यार्थी असेल, सगळ्या क्षेत्रात तो प्रभावी असेल का? तर अजिबात नाही, असं नाही. कारण काय होतं, एखादा IAS officer आहे तरी त्याचा एखादा कुठेतरी विकास कमी असतो. प्रतिभाशाली छात्र हमेशा खुश और लोकप्रिय और अच्छी तरह से समायोजित करते. आता प्रतिभाशाली विद्यार्थी म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं होत नाही, म्हणजे हे पण नाही, पण प्रतिभाशाली विद्यार्थ्यांच्या संदर्भात सगळ्यात बेस्ट काय आहे का, प्रतिभाशाली छात्र अन्य छात्रों की तुलना में अपेक्षाकृत उन्नत गती से सीखते. म्हणजे जे हुशार विद्यार्थी असतात ना, अपेक्षाकृत म्हणजे कोणते का जे अन्य विद्यार्थी असतात तर त्यांच्यापेक्षा त्यांना तो टॉपिक लवकर समजतो. काय करतो, लवकर समजतो. म्हणजे हे प्रतिभाशाली विद्यार्थ्यांचं काय असतं, उद्दिष्ट असतं. ऑप्शन 4 हे त्याचं उत्तर आहे. आता जीन पियाजेच्या अवस्था, त्याच्यावर हा शेवटचा प्रश्न. जीन पियाजे के अनुसार निम्नलिखित में से कौन सा क्षमता पूर्व संक्रियात्मक अवस्था. आता ज्याला पूर्व संक्रियात्मक अवस्था, मूर्त संक्रियात्मक अवस्था, औपचारिक संक्रियात्मक अवस्था, संवेदीगामक अवस्था माहीत असेल तोच उत्तर देऊ शकतो. आता जीन पियाजे पूर्व संक्रियात्मक अवस्था की विशेषता. आता पूर्व संक्रियात्मक अवस्थेची विशेषता म्हणजे काय, आता बघा जे विशेषता नाही ते पहिले. आता नकल करणं, नकल करणं किती असतं, नकल करणं असतं संवेदीगामकमध्ये, बरोबर आहे का नाही. वर्गीकरण कुठे असतं, मूर्त संक्रियात्मक अवस्थेमध्ये.
हां, त्याच्यानंतर संरक्षण आणि अमूर्त चिंतन. संरक्षण काय असतं मूर्तमध्ये आणि अमूर्त चिंतन कुठे असतं? औपचारिकमध्ये. मग वाचलं काय? प्रतिकात्मक खेळ और जीववाद. प्रतिकात्मक खेळ आणि जीववाद म्हणजे मुलं प्रतिकात्मक खेळ आणि पूर्वसंक्रियात्मकची विशेषता काय आहे? तर प्रतिकात्मक खेळ आणि जीववाद. बघा, अशा प्रकारे टॉपिक समजून घ्यावे लागतात. जेवढं तुम्ही समजून घेणार तरच तुम्ही उत्तरं देऊ शकतात. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा.